नमस्कार, मी सृष्टी साठी आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. pimprichinchwad superfast बुलेटिन मध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
pimprichinchwad पोलीस आयुक्तालयाअंतर्गत जानेवारी ते मार्च या तीन महिन्यात बलात्कार प्रकरणी चोपन्न तर विनयभंग प्रकरणी सतरा गुन्हे दाखल करण्यात आले. यात अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या घटना जास्त आहेत, त्यामुळे चिंता व्यक्त केली जाते. विकृत मानसिकतेमुळे महिला, अल्पवयीन मुली किती सुरक्षित आहेत असा प्रश्न उपस्थित होतोय. भोसरी येथील भैरवनाथ महाराज उत्सवानिमित्ताने आयोजित निकाली कुस्त्यांचा सामना सदाशिवराव रामभाऊ फुगे कुस्ती आखाड्यात बुधवार दिनांक सोळा रोजी रंगला. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ आणि भारत केसरी वीरेंद्र दहिया यांच्यात झालेल्या चुरशीच्या लढतीत महाराष्ट्राच्या लाल मातीतील पैलवान मोहोळ याने दहियाला आसमान दाखवत भैरवनाथ केसरी किताबावर मोहर उमटवली. त्यांना तीन लाख रुपये रोख व चांदीचा गदा देऊन सन्मानित करण्यात आले. भरधाव गाडीने धडक दिल्यामुळे पादचारी व्यक्तीचा मृत्यू झाला. ही घटना मंगळवार दिनांक पंधरा रोजी सकाळी साडेसहाच्या सुमारास खेड तालुक्यातील कुरुळी येथे घडली. सुकराजौरू उराव असे अपघातात मृत्यू झालेल्या पादचारी व्यक्तीचे नाव आहे. तानाजी विठ्ठल थोरात असे गुन्हा दाखल झालेल्याचे नाव आहे. वाल्हेकरवाडी परिसरात नळाला गढूळ पाणी येत असून त्यामुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला होता. महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने येथील पाण्याचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीला पाठवले होते. तपासणीत हे पाणी दूषित नसून ते पिण्यायोग्य असल्याचा निष्कर्ष निघाल्याने पाणी पुरवठा विभागाने निश्वास सोडला. नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी न पडता पुरवठा होणारे पाणी पिण्यास वापरावे असे आवाहन महापालिकेने केलंय. भटक्या बारा श्वानांवर विषप्रयोग केल्याने त्यातील तीन श्वानांचा जागीच मृत्यू झाला होता. तसेच इतर श्वानांची प्रकृती गंभीर होती. त्यातील आणखी चार श्वानांचा मृत्यू झाला. या श्वानांना जीवे मारण्यासाठी पाच लाखांची सुपारी दिल्याचा खळबळजनक आरोप प्राणीमित्रांनी केलाय. मुळा नदी सुशोभीकरणाला पर्यावरणवाद्यांनी विरोध दर्शवलाय. याविषयी मुख्यमंत्र्यांनी बैठक घेण्याची सूचना केल्यानंतर बुधवारी महापालिकेत बैठक झाली. मात्र त्यातून कोणताही ठोस निर्णय झाला नाही. महापालिकेने केवळ बैठकीचा फार्स केला. त्यामुळे पर्यावरणवाद्यांनी आंदोलनाचा पवित्रा कायम ठेवलाय.